सो आज मी खूप दिवसांनी एका लांब रस्त्यावर निघाले आहे. कुठं जायचं आहे ते महत्त्वाचं नाही. गाडीचा आवाज, हलकी हवा आणि शांतपणे लांब पसरलेला रस्ता, हे सगळं पाहताना मनात पहिला विचार येतो, आपण खरंच किती कमी जगतो आणि किती जास्त धावतो. कुणाला असा प्रवास आवडतो ते नक्की मला कमेंट्स करून सांगा. प्रवासात कधीकधी जुन्या आठवणीही सोबत येतात. एखादी जुनी व्यक्ती, एखादा जुना प्रसंग, एखादा विसरलेलं स्वप्न. रस्ता पुढे जातो आणि मन मागे फिरतं. किती गोष्टी आपण मागे सोडल्या असत्यात, जी आजही कुठेतरी मनात जाग्या आहेत. या प्रवासात जाणवतं, आठवणी कधी त्रास देत नाही, त्या फक्त आपल्याला आपण कोण आहोत हे सांगतात. बरोबर काय? नक्की सांगा. रस्त्यावर निघालं की मन एकदम शांत होतं, जणू आयुष्यात थोडा पॉज मिळतो. या प्रवासात स्वतःलाही जरा ऐकता येतं. रस्त्याच्या दोन्ही बाजूला बदलणारी दृश्य, कधी हिरवं, कधी आकाशी, कधी धुकं, हे सगळं पाहताना वाटतं, जीवनही असंच आहे, बदलत राहणारं. सो फायनली मला आवडणारा हा टर्नल पॉईंट्स. इतकं मस्त वाटतं इथून जातानी. कधी विचार केला आहे का, आपलं सुख हे नेहमी छोट्या गोष्टींमध्ये असतं? ही हवा, हे खरं जिवंतपण. या प्रवासात मी स्वतःला जास्त ओळखते. काय झालंय, काय हरवलंय आणि काय अजून जगायचं आहे, हे शांत क्षण सांगून जातात. आपण सगळेच कुठेतरी जातोय, पण वाटेतल्या क्षणांना जगायचं विसरतो. आज मी थोडं हळू जात आहे, कारण मला हा प्रवास अनुभवायचा आहे. सो कुणी कुणी अशा टर्नलमधून एंट्री केलेली आहे आणि कुणाकुणाला असं टर्नलमधून आवडतं जायला, नक्की सांगा. मी जशी पुढे जाते तसा रस्ता जणू माझ्याशी बोलतोय. धावू नकोस इतकं, कधी थांब, कधी बघ, कधी स्वतःशी बोल.
रात्रीचा रस्ता म्हणजे काही वेगळंच. दिवसाचा गोंधळ नाही, आवाज नाही. दिवसा दिसत नसलेला शांतपणा रात्री हळूच मनात उतरतो. कधी वाटतं अंधारही आपल्यासोबत असतो. रस्त्यावरील एक एक लाईट जणू सांगतात, थोडं पुढे जा, इतकंच उजेड पुरेल. रात्रीच्या प्रवासात मन जास्त विचार करतं. ज्या भावना दिवसा आवाजात हरवतात, त्या इथे स्पष्ट ऐकू येतात. कधी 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 एकटं असणंही खूप सुंदर असतं, कारण या शांततेत आपण स्वतःला जास्त समजवतो. मी कुठे जाते यापेक्षा या रात्रीतल्या प्रवासाची अनुभूती महत्त्वाची आहे. रात्रीचे रस्ते काहीतरी खास सांगून जातात. फक्त ऐकण्याइतकी शांतता हवी असते. काय तुम्हाला काय वाटतं? ही रात्र, हा रस्ता आज मनाला खूप काही सांगून जातंय. गंतव्य कोणतंही असो, महत्त्वाची गोष्ट एकच, हा प्रवास मनात राहिला पाहिजे. कारण काही रस्ते फक्त अंतर कमी करत नाहीत, ते मन भरून टाकतात. सो इथे मी थोडा वेळ स्वतःसाठी थांबते. कुठे चालले ते नंतर बघ बघू. आता हा प्रवास एन्जॉय करणं महत्त्वाचं आहे.